महाराष्ट्रात एक भटकती आत्मा फिरते असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत. भटकती आत्मा म्हणजे काय असतं? म्हणजे एखाद्याची इच्छा पूर्ण न होताच त्याचं निधन होणं. त्याचा आत्मा पृथ्वी लोकावर फिरतच राहतो आणि इतर व्यक्तींना निष्कारण त्रास देत राहतो, असं भटकत्या आत्म्याबाबत आपलं पुराण सांगतं. गरुड पुराणात तर असे आत्मे ज्यांनी काही कारणास्तव अकाली आपलं जीवन संपवलंय असे आत्मे भूत, पिशाच्च अशा रूपात फिरत राहतात असं सांगितलंय. गरुड पुराणानुसार असे आत्मे जिवंत असताना स्वतः आणि मेल्यावर इतरांनाही त्रास देतात, त्यांना अतृप्त आत्मे असं म्हटलं जातं. हिंदीत याला भटकती आत्मा असं म्हणतात. अशा आत्म्यांशी आमनासामना झाल्याचंही काही जण मान्य करतात. आता तुम्ही म्हणाल की एरवी राजकारणावर गप्पा मारणारे, व्हिडिओ बनवणारे आपण आज हे काय विचित्र बरळतोय? मात्र याला कारण आहे. हेच भटकते आत्मे सध्या महाराष्ट्रात किंवा गुजरातमध्ये धुमाकूळ घालताना पाहायला मिळत आहेत. कोण आहेत हे अतृप्त आत्मे याविषयी आपण बोलणार आहोतच. मात्र त्यापूर्वी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंटमध्ये जाऊन तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या कोऱ्या करकरीत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे राजकारणातला तो भटकता आत्मा कोण? पंतप्रधान मोदी म्हणतायत महाराष्ट्रात एक भटकती आत्मा आहे. संजय राऊत म्हणतायत नव्या गुजरातमध्ये एक आत्मा आहे जो दिल्ली गुजरातून महाराष्ट्रात येतोय. राजकारणावर श्रद्धा ठेवणारे अनेक नेते आजवर देशाने पाहिलेत. लालबहादूर शास्त्री, अटल बिहारी वाजपेयी ही त्यातली काही श्रद्धेय नावं. पण आता एक नवीन ट्रेंड सुरू झाला आहे, तो म्हणजे एकमेकांना नालायक हा शब्द वापरण्यापासून याचं श्राद्ध इथंच घातलं जाईल इथपर्यंत. देशाच्या राजकारणाने कुठवर मजल मारली आहे हे कोणत्याही वर्तमानपत्रातनं आपल्याला वाचायला मिळतंय किंवा कोणत्याही न्यूज चॅनलवरती पाहता येत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवार आणि मंगळवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. मोदी महायुतीच्या काही नेत्यांच्या प्रचारसभा घेत आहेत. अशात पुण्यात झालेल्या भाजपच्या सभेत नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांचं नाव न घेता त्यांचा भटकती आत्मा असा उच्चार केलाय. काय म्हणालेत मोदी, पाहूयात. असं म्हणतात की एक भटकती आत्मा असते जिच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाहीत, जिचं स्वप्न कधीही पूर्ण होत नाहीत. असे आत्मे भटकत राहतात. स्वतःचं काम पूर्ण झालं नाही तर त्यांना इतरांची कामं बिघडवण्यात मजा येते. महाराष्ट्रात 45 वर्षांपूर्वी असाच एक भटकता आत्मा निर्माण झालाय. तेव्हापासून महाराष्ट्र अस्थिरतेच्या खाईत लोटला गेलाय. या आत्म्यामुळे इथे काही मुख्यमंत्री आपला कार्यकाळही पूर्ण करू शकले नाहीत. आपल्या पक्षातही या आत्म्याने अशीच अस्थिरता माजवून ठेवली होती. आज महाराष्ट्रापुरता हा आत्मा उरला नाहीये, तर या आत्म्याला देश पातळीवरचं राजकारण गढूळ करायचं आहे. आता मोदींनी थेट अशी टीका केल्यावर विरोधक कसे गप्प राहतील? कारण राजकारणात एकदा काडी पेटली की मग ती ठिणगी वणवा निर्माण करते. शरद पवारांचं नाव जरी पंतप्रधानांनी घेतलं नसलं तरी त्यांचा रोख कुणाकडे आहे हे विरोधकच नाही तर युती सरकारच्या नेत्यांच्याही लक्षात आलंय.
काकांवर केलेल्या टीकेला अजित पवारांनी गांभीर्यानं घेतलंय. मी ज्योतिषी नाही, मात्र त्यांनी कोणाबद्दल भटकती आत्मा असा उल्लेख केलाय ते त्यांना पुढच्या सभेत विचारेन असं सांगितलंय. मात्र उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी नरेंद्र मोदींवर जाहीर टीका केली आहे. सध्या देशात एक भटकती आत्मा फिरतेय जी दिल्ली गुजरातमधून महाराष्ट्रात फिरतेय. हा आत्मा महाराष्ट्रातच का फिरतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगतो. येत्या 4 जून नंतर महाराष्ट्र भाजपसाठी स्मशानापेक्षा कमी नसेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उल्लेख केल्याप्रमाणे ही भटकती आत्मा आहेत आपले शरद पवार. गेली 6 दशकं राज्यातलं राजकारण त्यांच्या भोवती फिरतंय. तसं पाहिलं तर 1995 ते 99 या 4.5 वर्षाचा काळ सोडला तर शरद पवार नावाचं हे व्यक्तिमत्व कधीही सत्तेपासून दूर राहिलं नाही. एकतर केंद्रात तरी सत्तेत राहिलं किंवा राज्याच्या राजकारणात सत्तेच्याच बाजूने राहिलं. असे फार कमी देशात आहेत ज्यांची हयात ही विरोधकांमध्ये गेली असेल. त्या काळच्या काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या नावाचा मोठा दबदबा होता. त्यांनाही देशाचा पंतप्रधान होण्याची इच्छा होती. शरद पवारांना राष्ट्रीय अध्यक्षपदापासून दूर करण्यासाठी त्यावेळच्या काँग्रेसच्या नेत्यांनी कटकारस्थान रचल्यानंतर शरद पवारांनी सोनिया गांधी यांच्या विदेशी नागरिकत्वाच्या मुद्द्यावर स्वतंत्र पक्ष स्थापन केला, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस असं नाव दिलं. राज्यात युती सरकार असताना हाच काळ त्यांनी आपल्या नव्या पक्षाच्या बांधणीसाठी वापरला आणि 1999 सालच्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर आपल्या पक्षाच्या जास्त जागा असूनही मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं आणि उपमुख्यमंत्रीपदावर समाधान मानलं. हा इतिहास तुम्हाला माहीतच आहे. पण एकीकडे देशाचा पंतप्रधान होण्याची महत्त्वाकांक्षा आणि दुसरीकडे राज्यावरच्या राजकारणावरची पकड कायम ठेवण्याची नीती याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोट दाखवलंय. थोडक्यात काय तर केंद्रात तुम्हाला पंतप्रधान पद मिळालं नाही आणि राज्यात मुख्यमंत्री पदही मिळालं नाही, अशीही भटकती आत्मा राज्याच्या राजकारणात ढवळाढवळ तर करतेच, पण राष्ट्रीय राजकारणातही धर्मनिरपेक्षतेचा झेंडा मिरवते. ही बाब पंतप्रधानांनी हेरली आणि म्हणूनच त्यांनी शरद पवार यांचा भटकती आत्मा असा उल्लेख केलाय. आता ही भटकती आत्मा यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर 6च महिन्यात होणाऱ्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत कोणता डावपेच खेळते हे पाहावं लागेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? खरंच शरद पवार हे भटकती आत्मा आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले आभार. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.